लातूर जिल्ह्यातील अहमदपूर शहरातील विदा सावरकर चौकात रात्री साधारणतः 9 वाजण्याच्या सुमारास कापूस घेऊन जाणारा ट्रक उलटला. या ट्रकखाली ग्रामीण परवाना असलेला एक ॲटो आला. मात्र सुदैवाने त्या ऑटोतील प्रवासी महिला तत्परतेने उतरून बाजूला झाली. मात्र तो ऑटो चालक या घटनेत जखमी झाल्याची घटना घडली. त्याला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात अहमदपूर येथे नेले असता तेथील डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी लातूर जिल्हा रुग्णालयात पाठवले. त्यातच अंबाजोगाई महामार्गावर असाच एक अपघात झाल्याने त्यातील दोन जखमींना पण लातूर येथील रुग्णालयात पाठवण्यात आले. या रुग्णांना घेऊन दोन ॲम्ब्युलन्स लातूरच्या दिशेने निघाले असता दुर्दैवाने त्यातील एका ॲम्ब्युलन्सचाच अपघात होऊन जाग्यावर पलटी झाली. मात्र त्या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. अपघातग्रस्त ॲम्ब्युलन्समधील उपचाराधीन रुग्णास दुसऱ्या रुग्णवाहिकेत तात्काळ घेऊन जाण्यात आले. एकाच दिवशी थोड्या वेळाच्या फरकाने झालेल्या अपघाताची चर्चा परिसरात होत असतानाच ॲम्ब्युलन्सच्या अपघाताने या चर्चेला उधाण आले. दिवसभर नागरिकातून या तीन अपघाताच्या चर्चा सर्वत्र ऐकायला मिळत होत्या.
लग्न झालं नाही?
अगदी काही वेळापूर्वी म्हणजेच 9 वाजण्याच्या दरम्यान विदा सावरकर चौक अहमदपूर येथे कापसाने भरलेला ट्रक एका ऑटोवर पलटी झाला आणि दुसरा त्याच वेळेच्या दरम्यान एक अपघात अंबाजोगाई रोडवर घडलेला. या दोन्ही अपघातामध्ये जे जखमी झालेले पेशंट होते त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथे दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्यांची परिस्थिती काही जणांची नाजूक असल्यामुळे तेथून दोन ॲम्ब्युलन्स 9:15च्या दरम्यान लातूरकडे शासकीय रुग्णालयामध्ये त्यांचा विलाजासाठी निघाले असता वाटेतच या शिरूर या ठिकाणी ही एक ॲम्ब्युलन्स जे घेऊन जाणार होती ती या ठिकाणी पलटी झाला. अनेकदा पेशंटचा जीव वाचवण्याकरता ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरला जोखीम पत्करावी लागते, कारण त्या ॲम्ब्युलन्समध्ये असलेले पेशंट ह्याचा जीव त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्याचा जीव, त्याचे प्राण वाचावे ह्यासाठी तो पुरेपूर प्रयत्न करीत असतो. मात्र क्वचित एखाद्या वेळेस ॲम्ब्युलन्स सुद्धा ड्रायव्हरच्या हातून पलटी होते. तशीच एक घटना ही शिरूरच्या दरम्यान घडलेली आहे. आपण पाहू शकता, जे समोर दिसणारं दृश्य आहे ते एक अँब्युलन्स आहे. या अँब्युलन्समध्ये पेशंट होता, जे की ऍक्सिडेंटमध्ये जखमी झाले होता. मात्र त्याला इलाजासाठी लातूरला पाठवावं लागलं आणि त्या पेशंटचा जीव वाचावा म्हणून कदाचित या अँब्युलन्सच्या ड्रायव्हरने गाडीचा वेग वाढवला असेल किंवा अतिवेगानं गाडी चालवण्याचा प्रयत्न केला असू शकतो. एक शक्यता नाकारता येत नाही, कारण पेशंटचा जीव वाचावा हाच मुख्य उद्देश त्या ड्रायव्हरचा असू शकतो.